Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे चालले होते सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये वरण बनवायचं होतं, भात बनवायचा होता. तर कधी कधी मस्त असं सकाळचं असं जेवण असतं. तर एका साईडला मम्मीने वरण बनवून घेतलं. आता भेंडी बारीक कट करून दिली आणि आता भेंडी पहिली भाजून घेते मम्मी आणि नंतर मग फोडणी देते. तर भेंडी भाजत होते तेव्हाच मग भाऊ आला आणि तो म्हणला मी भेंडी बनवतो. तर इथं लसूण आहे तर त्याला पण सोलून थोडासा बारीक केला. आता भेंडीमध्ये कसा जाडसर लसूण छान लागतो. तर इथं भाऊ भेंडी बनवतात आणि त्याला त्याचं व्हिडिओ काढलेला अजिबात आवडत नाही. त्यामुळे व्हिडिओ काढत होते तर तो म्हणला माझा व्हिडिओ अजिबात काढायचा नाही. त्यामुळे मी काही काढलं नाही, जास्त फोर्स पण मी करत नाही, राहू दे मी बनवतच नाही म्हणत होता. म्हणजे ठीक आहे राहू दे, तुझे तू कर, मी नाही दाखवत तुला, त्रास आहे तो. आणि हा व्हिडिओ काढलेला पण मला म्हणत होता दाखवू नको अजिबात, तरी पण मी <laughs> जोडला आहे. तर असा आहे तो. तर मम्मीने काय केलं, भाकरी बनवून घेतल्या. एक शेवटची भाकरी होती तर ती मी शेकून घेते आता. एका साईडला चहा पण ठेवला आहे, चहा माझ्यासाठीच ठेवला आहे. आणि मग मी आता देवपूजा करत बसले होती आणि भाऊ आहे तर तो त्यांनी भेंडी बनवून तो गेला निघून. तर असं असतं काम आमचं. आणि इथं आता या तुम्ही सगळेजण मस्त असा सकाळचा चहा पिण्यासाठी भाकरी मक्याच्या बनवले, ज्वारीच्या पण असतात आणि बाजरीच्या पण असतात. तर मका कसं आता आमच्या घरी गिरण आहे, त्यामुळे गिरणचं जातं वगैरे साफ केलं की मग ते मका लागते, त्यामुळे आम्ही मका जास्त आणून ठेवतो आणि मग कधी तर भाकरी खा वाटले तर मग भाकरी पण करतो. तर जास्त करून घरी आमच्या ज्वारीच असते, पण आता आम्ही आल्यापासून मका वगैरे करतोय आणि बाजरी पण असते, बाजरीची भाकरी पण छान असते खायला. तर इथं बघू शकता मस्त अशी मम्मीची भाकरी तयार झाली. तर ही शेवटची भाकरी मी शेकून घेतली, गॅस बंद केला. आता चहा घेते मी, तुम्ही या चहा पेला. इथं मम्मीची आता पूजा चालली होती. मम्मी सगळं जे म्हणजे पाट आहे, पाटाच्या साईडचं सगळं पुसून घेते आणि रांगोळी काढत असते. तर रोज वेगवेगळी अशी रांगोळी काढत असते. डब्बा पण तिथंच ठेवला आहे रांगोळीचा. आणि असं बाहेर पण घराच्या काढायला पाहिजे, पण बाहेर काढत नाही. आमच्या घरी कसं गिरण वगैरे आहे, त्यामुळे सारखं येणं जाणं कोणाचं तर चालूच असतं आणि रांगोळी काढली की कोण ठेवत नाही. असे बरेच जण आहेत की म्हणजे ते रोज म्हणजे रोज नेमाने देवासमोर आणि घराच्या बाहेर म्हणजे अंगणामध्ये रांगोळी काढतातच. खूप जण असे आहेत, पण गावी इथं आम्ही राहतो तिथे एवढे कोण काढत नाहीत. आणि मी फक्त देवासमोर असे काढते, ते पण आत्ता काढते, नाहीतर अगोदर देव फ्रीजवरती होते, त्यामुळे फ्रीजवर देव होते तेव्हा काहीच करता येत नव्हतं. तर इथं मम्मीनी मस्त अशी रांगोळी काढून झाली. रांगोळी झाली की सकाळची मस्त अशी पूजा वगैरे करून घ्यायची. स्वयंपाक लवकरच केला आहे. आणि ज्यावेळेस आमच्या घरी वरण भात भेंडी असं काहीतरी असतं तेव्हा चपात्या वगैरे नाही काही करत आणि मग हे करतो. इथं भेंडी बनवून ठेवली होती, तर हे भेंडी साईडला काढून ठेवायचे. आणि पातेल्यामध्ये भात पण झाला आहे, वरण पण झालं. तेलाची किटली मम्मीसाठी दिली मी आता, दिवा वगैरे लावायचा आहे म्हणून. नंतर दूध पण येतं आमचं, तर आता दूध आले तर ह्या दुधाला मी आता पातेल्यामध्ये गरम करून घेते. दूध खूप छान देतात हे आणि संचित पित असतं दूध. आता मम्मी कसं आम्ही आहे म्हणून दूध पण खरं तर आहे, नाहीतर अगोदर दूध पण नव्हतं, कारण दुधाचा चहा कोण पितच नाही आणि घेऊन तर काय करणार. आणि एकटीला मम्मी कसं ज्यूस फक्त पिते आणि ज्यूस पिऊन संपत नाही दूध जास्त, त्यामुळं पप्पा असं बाहेर गेले की मग एक पिशवी आणायची.
आणि मग ते संपलं की नंतर दुसरे आणायचे, असं रतीब वगैरे लावत नाही. तसं हा कसा रतीब आहे. तर लगेच स्वयंपाक झाला की पूजा वगैरे झाली की आम्ही जेवण करायला बसलो. भरीत केलं होतं, भेंडी, वरण, भात आणि मिरचू आणि लोणचं पण आहे. संचित पण TV बघत बघत स्वतः खायला लागला होता. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला.
का बरं असं उघडा ठेवला फ्रीज? कर बंद पटकन करा.
तर आता ऐकून झालंच असेल तुमचं. तर संचित कसा करतोय, ॲपल वगैरे घेतलं की मग फ्रीज व्यवस्थित बंद करत नाही. आणि आमच्या फ्रीजमध्ये असं थोडंसं काय म्हणतो असं रिंगटोन टाईप आहे. असं एक 2-3 मिनटं झाली का फ्रीजमध्ये असं रिंगटोन असं वाजतं, टिनी नी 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 असं अलार्म वगैरे वाजल्यासारखा. मग आपल्याला माहिती होतं की हा बाबा फ्रीज उघडा आहे किंवा फ्रीजचा दरवाजा बंद केलेला नाही. मग संचितने ॲपल घेतलं होतं आणि तसाच फ्रीज ठेवला होता. रोज संचित एक 4:30-5 वाजता आंघोळ करत असतो. मोठंच्या मोठं आमच्याकडं पातेलं आहे, त्या पातेल्यामध्ये बसून तर ते पण आंघोळ करत बसला होता. मग मी त्यात चालली होती खाऱ्या वांग्याची तयारी. आता खाऱ्या वांग्याचा पण मला एक शॉर्ट व्हिडिओ टाकायचा आहे, तर तो पण लवकरच शॉर्ट व्हिडिओ आहे तर अपलोड होईल. आता इथं मग मी कधी कधी आमच्यात खारं वांगं पण असतं. मला जास्त खारं वांगं नाही आवडत, मला वरण पण जास्त आवडत नाही आणि खारं वांगं पण आवडत नाही जास्त. मला तिखट असं आवडतं खायला, पण संचित पण खातो आणि मग घरामध्ये आहे कधी तर वेगळं नवीन काहीतरी म्हणून खारं वांगं. तर तिथं वांग्यांना मस्त असं कट करून घेतले, मसाला पण तयार करून घेतला मम्मीने. आणि दूध कसं एका साईडला दूध पण गरम करून ठेवलं. आता दुधाचं कसं ऊन खूप जास्त असल्यामुळे दिवसातून 2 ते 3 वेळा गरम करून ठेवावं लागतं. फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी पण खराब होतं, त्यामुळे फ्रीजमधून बाहेर काढून गरम करावं लागतं, एवढी गरमी आहे. नंतर इथं आता संचित अजून बाहेर चाललंच होतं, बाय साहेबांचं अंघोळ करायचं काम आणि बसला होता आंघोळ वगैरे करत. तर इथं मस्त असं त्याचं चाललं होतं पाण्यात एन्जॉय करायचं काम आणि माझं चाललं होतं व्हिडिओ काढायचं काम. इथं मम्मीने बघू शकता हे केलं, वांगे थोडीशी फ्राय केली, झाकून वगैरे ठेवायची थोड्या वेळाने. आणि नंतर मग थोडीफार जी काही जास्त भांडे नाही आम्ही किचनमध्ये घासत, जास्त थोडी असली तरच मग किचनमध्ये भांडे घासून घेते, नाही तर खूप जास्त भांडे वगैरे असले तर मग बाहेरच घासतो. पण आता इथं काही जास्त भांडी नव्हती, त्यामुळे थोडीच भांडी मम्मीने घासून घेतली आणि एका साईडला झाकण लावले, अजून त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही अजून ओतलं. मग मी कसं खारं वांगं करताना तेलामध्ये जास्त वेळ असं फ्राय करते. जेवढं तेलामध्ये जास्त आपण वांगं फ्राय करेल ना तेवढं खारं वांग्याची टेस्ट छान लागते. म्हणून तर इथं भात केला होता सकाळी, तर त्या भाताचं पातेलं घासून ठेवलं आणि नंतर भात आता भाकरी वगैरे काय नसेल तर भात थोडा जास्त लागतो करायला. तर नंतर इथं पाणी वगैरे टाकलं आणि मस्त असं कमी गॅसवर आता खारं वांगं शिजू द्यायचं. तर इथं बघू शकता मस्त असं आपलं खारं वांगं तयार झालं. आता लगेच आम्ही जेवण करायला बसतोय. लगेच म्हणजे खारं वांगं करून खूप वेळ झाला होता, आम्ही जेवण करायला आता बसतोय. आणि असं असतं आमचं हे भात आहे इथं गरम केलेला आणि आता सगळेजण जेवण करायचं. बाहेरच जेवण असतं नेहमीप्रमाणे, आज काय पाऊस नव्हता त्यामुळे बाहेर जेवण करायला बसलो होतो. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते.